रामसेतूवरून मोर्णा नदी पात्रात पडलेल्या चार वर्षीय मुलाचा मृतदेह सापडला तपे हनुमान मंदिराच्या मोर्णा नदी पात्रात. चार वर्षीय जय सचिन बोचे, राहणार शिवसेना वसाहत, हा त्याच्या वडिलांसोबत काही कामानिमित्त रामसेतू येथून चालले असताना अचानक गाडीचा तोल गेल्यामुळे सदर मुलगा हा मोर्णा नदी पात्रात दिनांक एकतीस जुलै रोजी पडून पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला होता. सदर मुलाचा युद्धपातळीवर शोध सुरू घेणे सुरू होते. आज दिनांक एक ऑगस्ट रोजी त्याचा मृतदेह तपे हनुमान मंदिराच्या बाजूने वाहत असलेल्या मोर्णा नदी पात्रात सकाळी सात वाजून तीस मिनिटाच्या सुमारास अश्विन नवले यांना दिसून आला असून सर्वत्र हळहळ व्यक्त होत असून या चार वर्षीय मुलाच्या मृत्यूला शासन, प्रशासन, लोकप्रतिनिधी जबाबदार असल्याचे बोलल्या जात आहे. या सेतूला कठडे असते तर तो मुलगा जिवंत असता. त्यामुळे या घटनेला जबाबदार संबंधित शासन, प्रशासन, लोकप्रतिनिधी यांच्या विरोधात कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे.